नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण ज्या लीडिंग न्यूजपेपरने ही बातमी छापलेली आहे तर त्याच्यामध्ये एक आनंदाची बातमी म्हणून हा शीर्षकामध्ये शब्द वापरलेला आहे. तर शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर जो काही आनंद फुलत असतो तो आता शेतकऱ्याचा आनंद हा सरकारच्या योजनावर डिपेंडंट आहे, म्हणजे अवलंबून आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण शेतकऱ्यांच्या कष्टाला दाम नाही आणि अधूनमधून अशा आनंदाच्या बातम्या शेतकऱ्यांमध्ये पसरत असतात. कधी पीक विमा मंजूर झाल्याचा आनंद असतो, तर कधी लाडक्या बहिणीला 1,500 रुपयाचा हप्ता कधी मिळणार ही एक आनंदाची बातमी असते, तर कधी निराधारांचे पैसे कधी खात्यामध्ये येणार हा एक आनंदाची आता एक ही वर्गवारी तुमची आमची ठरलेली आहे. राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा या माध्यमातून मिळणार असल्याचं या बातमीत म्हटलेलं आहे. राज्य सरकारने जून ते ऑक्टोबर 2024 आणि ऑक्टोबर नोव्हेंबर 2024 दरम्यान जी काही राज्यामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये जी काही अतिवृष्टी झालेली आहे तर त्याच्यासाठी तब्बल 2920 कोटी रुपयांचा मदत निधी मंजूर केलेला आहे. आता ही मदत कशा स्वरूपाची असणार आहे याची बातमीची सविस्तर माहिती आम्ही अवघ्या एक मिनिटात समोरच्या देणार आहोत. जून ते ऑक्टोबर 2024 दरम्यान झालेल्या अतिवृष्टी, पूर यामुळे शेती पिकांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांना त्या संदर्भात ही मदत मिळणार आहे. या काळात छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक आणि पुणे विभागातील 22 जिल्ह्यातील शेतकरी या मदतीचा लाभ घेऊ शकतील. म्हणजे लाभ घेऊ शकतील या वाक्यावर बातमीमध्ये जोर जरी असला तरी हा लाभ सरसकट मिळणार असं गृहीत मुळीच धरू नका. किती मदत मिळणार तर शासनाने 1 जानेवारी 2024च्या शासन सुधारित दराने 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. याचा अर्थ ज्या शेतकऱ्यांचे 3 हेक्टरपर्यंत पीक नष्ट झाले आहे त्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. मदत कशी मिळणार तर ही मदत थेट लाभ हस्तांतरण म्हणजे नेहमीच्या DBT पद्धतीने ती मिळणार आहे आणि शेतकऱ्यांना नेहमीप्रमाणे तालुक्याला चकरा माराव्या लागणार आहेत, कारण DBT कधी स्टेट बँकेच्या खात्याला जमा होते, कधी पोस्टाला जाते, तर कधी फिनकेअरला जाते, तर कधी फिनो पेमेंटला जाते. त्यामुळे 90% शेतकऱ्यांना ही मदत त्यांच्या खात्याला मिळणार, पण 10% शेतकऱ्यांना या त्या बँकेच्या चकरा माराव्या लागणार. किती जिल्ह्यांना ही मदत मिळणार तर त्या बातमीची सविस्तर लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही ती उघडून पाहू शकता. ॲग्रोवनने ही बातमी प्रसिद्ध केलेली आहे आणि हा जो मजकूर आम्ही आपल्याला निवेदन करत असताना बऱ्याच जणांना असं वाटू शकते की आम्ही नकारात्मक भावनेने व्यक्त केलेला आहे. तर ही आमच्या मनामध्ये नकारात्मक भावना आहे सरकारविषयी, सरकारच्या धोरणाविषयी, इथल्या व्यवस्थेविषयी. आम्ही शेतकरी आहोत. शेती, कृषी आणि इथल्या जे काही निसर्ग संस्कृती आहे तिचा आदर आणि सन्मान करणारे आहोत. त्यामुळे नकारात्मक.